मंगरुळपीर महान अकोला रोडच्या साईडला पडले दोन दोन फुटांचे खड्डे, झाडे झुडपांची कटाई कधी करणार? एका वर्षात सहा जणांचा मृत्यू, अकोला साबा मंडळ झोपेत. मंगरुळपीर महान बार्शी टाकळी अकोला हा रोड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट ए असा असून अकोला साबा मंडळाच्या अखत्यारीत आहे. परंतु साबा मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या महामार्गावरील झाडे झुडपे कधी तोडलीच नाही. शिवाय रोडच्या साईडला दोन दोन फुटांचे मोठमोठे खड्डे पडल्यामुळे रोडची साईड पूर्णतः खचली आहे. साईडवरील खड्ड्यांमुळे गेल्या एक वर्षापासून सहा जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. तर किरकोळ अपघातामध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या वर्षभरापासून तिवसा ते महान या मार्गावर आजपर्यंत सहा जणांचा मृत्यू झालाय. परंतु रोड साईडवरील खड्डे बुजवण्यात आले नाहीत किंवा झाडे झुडपे तोडण्यात आली नाहीत. याची दखल तात्काळ घ्यावी. या मार्गावरील रोड साईडचे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे अशी मागणी लोकांनी केली आहे. अकोल्यातील गोरक्षण रोड मार्गावर साबा मंडळाचे कार्यालय असून मंगरुळपीर महान अकोला हा राष्ट्रीय महामार्ग त्यांच्या ताब्यात आहे. या रस्त्याची दुरुस्ती, या रस्त्यावरील झाडे झुडपे तोडण्याची संपूर्ण जबाबदारी या विभागाची आहे. परंतु या विभागाच्या बड्या अधिकाऱ्यांनी गेल्या दोन वर्षापासून या मार्गावरील कोणती झाडे झुडपे तोडली नाहीत किंवा रोड साईडचे खड्डे बुजवले नाहीत. त्यामुळे आजपर्यंत सहा जणांना आपला जीव गमवावा लागला. तसेच साईडच्या खड्ड्यांमुळे अनेक लहान मोठे अपघात झालेत. अनेक जण गंभीर तर कोणी किरकोळ जखमी झालाय. या बाबीची दखल सदर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घेऊन रोड साईडचे खड्डे आणि या रस्त्यावरील झाडे झुडपे त्वरित तोडावी आणि लोकांचा जीव वाचवावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी रात्रीला झालेल्या अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न देखील नागरिक करतायत. याबाबत खासदार अनुप धोत्रे, भावी पालकमंत्री रणधीरभाऊ सावरकर, आमदार हरीश पिंपळे यांना याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.